नमस्कार, Maharashtra Live वन मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव दाभाडे परिसरातील मानाच्या पाचही गणपतींचे दर्शन आज आपण करणार आहोत. यामध्ये श्री डोळसनाथ तालीम मंडळ, श्री कालिका देवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, तेली समाज सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, राजेंद्र चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ व गणेश तरुण मंडळ या मानाच्या पाच गणपतींचा समावेश होतो. अनेक वर्षांची परंपरा लाभलेल्या मानाच्या पाचही गणपती मंडळात वर्षभर अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जातात. यंदाच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात ढोल ताशे या पारंपरिक वाद्यांच्या मंगलमय वातावरणात तळेगावातील मानाच्या पाचही गणरायांचे आगमन झाले आहे.
नमस्कार, मी अनिकेत गोरख दाभाडे, डोळसनाथ गणेशोत्सव मंडळाचा अध्यक्ष. मंडळ यंदा शतकोत्तर एकशे तेविसाव्या वर्षात पदार्पण करीत आहे. मंडळाचा यावर्षी जिवंत देखाव्यामध्ये तिसऱ्या वर्षामध्ये आपण पदार्पण करून जिवंत देखावा सादर करीत आहे. वर्षभरामध्ये आम्ही सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट, कोजागिरी पौर्णिमा, शिवजयंती असे विविध उपक्रम मंडळाच्या वतीने राबवले जातात. त्याच्यामध्ये विशेषतः बघायला गेलं तर कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेमध्ये तळेगावमध्ये डोळसनाथ मित्रमंडळामध्ये आट्यापाट्या हा खेळ उत्साहाने साजरा केला जातो. मंडळाच्या वतीने यावर्षी वृक्षारोप वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आलेला होता. त्याच्यानंतर नवरात्र उत्सव, देवजन्म उत्सव असे अनेक उपक्रम राबवले जातात. तरी सर्व नागरिकांना विनंती करतो की मंडळाला अवश्य भेट द्यावी.
श्री कालिका गणेशोत्सव मंडळ मानाचा दुसरा गणपती एकोणीसशे चार साली स्थापना झाली. आता एक एकशे एकविसावं वर्ष चालू आहे. यावर्षीचे अध्यक्ष नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष राजेंद्र जांभूळकर आहेत. उपक्रम रक्तदान शिबिर करतो दिवाळीच्या नंतर, शिवजयंती उत्सव, नवरात्र उत्सव, अनेक अशा अनेक उपक्रम राबवतो.
तेली समाज सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा मी अध्यक्ष आहे, अजय बबन शेलार.
एकोणीसशे नव्वद साली स्थापना झालेली आहे. आपलं एकोणीसशे एकशे चोवीसावं वर्ष पदार्पण करत आहोत आपण. आपण सात दिवस आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि भजन सेवा सहा दिवस आपण सुरू करतो, ठेवतो. सांस्कृतिक आणि वर्षभराचे कार्यक्रम नवरात्र, कोजागिरी पौर्णिमा, गणेश जयंती, हनुमान जन्म उत्सव अशा हे वर्षभर आपण सण सा उत्सव साजरे करतो. सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
जय श्रीराम. राजेंद्र चौक सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, तळेगाव नगरीतला मानाचा चौथा गणपती हिंदू तालीम ट्रस्टचा, त्या मंडळाचा मी अध्यक्ष अक्षय डाळवाले. यावर्षी आपलं मंडळ एकशे विसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. आपली मंडळाची स्थापना एकोणीसशे सहा सालची आहे. मंडळ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात गणेश उत्सव साजरा करीत आहे. आपल्या मंडळ वर्षभरात प्रत्येक येणारा हिंदू सण आपण नेहमीप्रमाणे साजरा करतो. त्यात कोजागिरी पौर्णिमा असेल, गुरुपौर्णिमा असेल, दहीहंडी उत्सव असेल, या प्रकारचे आपले हिंदू धर्मातले सर्व सण आपण उत्साहात नेहमीप्रमाणे साजरे करत असतो. तसेच येणारी पालखी, डिसेंबर महिन्यात येणारी पालखीचा थांबा एक दिवसाचा इथं या मंडळातच असतो. मंडळाच्या वतीने त्यांची पूर्ण सेवा केली जाते. आपल्या मंडळात तसेच दत्त मंदिर एक आहे. दत्त मंदिर दत्त मंदिर दत्त जयंती उत्सवाच्या दिवशी आपण रक्तदान शिबिर भरवत असतो. तसेच इतर सामाजिक कामही आपण करत असतो. त्या व्यतिरिक्त आपले सर्व सण साजरे करतो. तळेगावातील तमाम नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर राधिका सौ डॉक्टर सौ राधिका राहुल हेरेकर, गणे गणेश तरुण मंडळ मानाचा पाचवा गणपती याची मी अध्य विद्यमान अध्यक्ष आहे. आमचं मंडळ एकशे तेवीस वर्ष जुनं मंडळ आहे. आमचं मंडळ यावर्षी आमचे मंडळाचे बरेच उपक्रम आहेत, जसे महिला अथर्व शीर्ष दुसऱ्या दिवशी असतं, नंतर मुलांची स शाले शालेय स्तरीय नृत्य स्पर्धा असते मोठी, आणि मुला लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धाही असते. आमच्या इथे पुरुषांचाही अथर्व शीर्षाचे उपक्रम राबवला जातो. असे बरेच उपक्रम आमच्या मंडळातर्फे राबवले जातात. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह वन सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.